श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, देवर्षी नारदांची इच्छा म्हणून मेरू पर्वतापेक्षा आपण श्रेष्ठ आहोत हे दाखवायचं म्हणून ज्या वेळेला विंध्याद्री पर्वत आकाशमंडळामध्ये वाढू लागला त्यावेळेला सूर्यनारायणाला सुद्धा अडथळा निर्माण झाला. सूर्यनारायणाला अडथळा निर्माण झाला, परिणामी इकडे जीवसृष्टीमध्ये सगळीकडेच भयावह वातावरण निर्माण झालं. या वातावरणाचं निराकरण करायचं म्हणून इंद्राणी ब्रह्मदेवांजवळ प्रार्थना केली. ब्रह्मदेवांनी हे देवांपेक्षाही ऋषींना शक्य होईल म्हणून इंद्रादी देवांना बरोबर घेऊन बृहस्पतींना पुढे करून सगळ्या देवदेवतांची स्वारी वाराणसी काशीपुरी स्थित अगस्ती मुनींकडे आली. तिथे अगस्ती मुनींनी देवांचं स्वागत केलं. देवांनी अगस्ती मुनींची स्तुती केली. अगस्ती मुनींबरोबर अगस्ती मुनींची पतिव्रता भार्या लोपामुद्रा हिचीही स्तुती केल्या गेली. बृहस्पतींची स्वारी तर लोपामुद्रेला म्हणाली की हे साध्वी, अगं तुझ्या पातिव्रत्याच्या आचरणाने पतिव्रता धर्म कसा असतो याबद्दल मी महादेव पार्वतीचा संवाद ऐकला. शिव पार्वतीला पतिव्रता धर्म सांगत असताना आवर्जून तुझा उल्लेख करत होते. आपण दोघंही श्रेष्ठ आहात. आपलं दर्शन झालं, आम्हाला खूप आनंद वाटला. ज्या वेळेला देवगुरु बृहस्पतींनी अशा प्रकारे स्तुती केली त्यावेळेला अगस्ती मुनींनी सगळ्या देवांचं आदरातिथ्य केलं आणि आपण येण्याचं कारण विचारलं. त्यावेळेला विंध्याद्रीने केलेला खटाटोप यांनी अगस्ती मुनींसमोर सांगितला, आपण आमच्याकरता, सगळ्या देवांकरता नव्हे जीवसृष्टीकरता वरदायक आहात.
या विंध्याद्रीला वाकवण्याची कुणातही ताकद नाही. आपल्यासारख्या तपस्वी महामुनींनाच हे कार्य शक्य आहे, कारण आपण सर्वश्रेष्ठ आहात. आपण एवढं देवांचं कार्य करावं अशी बृहस्पतींनी प्रार्थना केली, विनंती केली. अगस्ती मुनींची स्वारी बघतीये, देव सहकार्य मागायला आलेत, सहकार्य तर करावंच लागेल. पण तत्क्षणी त्यांना जाणीव झाली की जर आपल्याला देवांना सहकार्य करायचंय म्हणल्यावरती आपल्याला इथून बाहेर पडावं लागेल. इथून म्हणजे आपल्याला काशीपुरी सोडावी लागेल. टचकन अगस्ती मुनींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी लोपामुद्रेकडे बघितलं, मनोमन लोपामुद्रेला सांगितलं की हे साध्वी, अगं देवांना सहकार्य करायचं बरोबर आहे, पण आपल्याला काशीचा विरह होणार, हे अविर्मुक्त क्षेत्र आपल्याला सोडावं लागणार. एक क्षण अगस्ती मुनी ध्यानात बसले, चिंताग्रस्त झाले. ते लोपामुद्रेला म्हणायला लागले, हा तर उपकार नाही, आपल्या कार्यामध्ये विघ्न आहे. आपण वाराणसीमध्ये आनंदाने राहतोय, आता देवकार्य साधायचं म्हणजे महादेवांच्या सेवेला मुकावं लागणार, महादेवांची सेवा सोडावी लागणार. ज्या अर्थी इंद्रादी देवांनी समक्ष येऊन विनंती केली आहे त्या अर्थी त्यांचा पराक्रम कमी पडलाय. एकाहून एक देव पराक्रमी असून ते सगळे इथे आले. देवांना खरं म्हणजे तपश्चर्या करणारे लोक आवडतच नाही, याच्यामुळे तर ते या तपस्वी लोकांच्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणण्याचा सतत प्रयत्न करत असतात. खरं सांगू का, यामुळेच तर मी काशीत येऊन राहिलो होतो. पण असो, आता सध्या तरी आपला या काशीतून अन्नोदक तुटलं एवढंच खरं आहे. श्रोते हो, काय असतं माहिती आहे का, जिथे श्रद्धा असते, जिथे प्रेम असतं, जिथे अत्यंतिक जिव्हाळा असतो ना, तिथे माणसाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी चालती, पण जिथे आपला लळा आहे, जिथे आपलं प्रेम जडलंय, त्या गोष्टीची पूर्तता व्हावी एवढंच अपेक्षित असतं. आणि एवढे महान तपस्वी पण काशी सोडायची म्हणल्यावरती अंगावरती रोमांच दाटले, डोळ्यामध्ये घळघळ घळघळ अश्रू दाटून आले. पण ठीक आहे, मनोमन काशी विश्वनाथाला नमस्कार केला, तिथून उठले.
कांतेला बरोबर घेतलं. प्रथम गंगेत येऊन स्नान केलं, गंगेचं स्तवन केलं. त्यानंतर धुंडी विनायकाचं दर्शन घेऊन गणेशाची स्तुती केली. काळभैरवनाथाचं दर्शन घ्यायला आले तो कालभैरवनाथांचंही स्तवन करून ते म्हणायला लागले, भैरवनाथा, का रे, तू तर काशीपुरीचा स्वामी आहे, मी आता तुझी आज्ञा घ्यायला आलोय. कालराजा, अरे काय कारण आहे माझ्यासारख्या निरापराधी व्यक्तीला कोणत्या अपराधाची शिक्षा म्हणून तू काशीच्या बाहेर काढलंस? काय झालं? मला कशाची ही शिक्षा आहे की मला काशी सोडून अन्य क्षेत्री राहावं लागतंय? हे काशी, हे काशी, हे काशी असं म्हणत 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 महर्षी अगस्तींची स्वारी भवानी शंकराच्या दर्शनाला गेली. भवानी शंकराला नमस्कार केला, प्रार्थना केली, देवा देवा, माझी माझी भक्ती तुम्हाला कठोर वाटली का? मला कळत नाही हो की मी दीन अनाथ आहे म्हणून तुम्ही माझा अवहेर केला. हे विश्वेश्वरा, मी मी कधी कशाचा गर्व केला नाही रे. मी कधी कुणाशी स्पर्धा केली नाही. तुझ्या पूजेत तर काही कमी नाही ना पडलं. का बरं का बरं मला काशी सोडण्याची ही वेळ का आली आहे? मला काशी सोडायची नव्हती. मनामध्ये खिन्न झालेले, अंतःकरणात आक्रोश करत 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 लोपामुद्रेसह उदास होऊन अगस्ती ऋषींनी काशीच्या बाहेर जायचा निर्णय घेतला होता. ते सारखे म्हणत होते की खरं सांगू का प्रिये, उपकार करायला गेलो आणि विघ्न आलं. आतापर्यंत माझा अनुभव आहे, कोणीही उपकार कुणावर करायला गेलं की त्याला खूप विघ्नांना तोंड द्यावं लागतं. देवांना उपकार सुचत नाही, त्यांचं हृदय फार कठीण आहे. काही कारण हवं म्हणून त्यांनी विंध्याद्रीला पुढे केलं. इंद्राच्या घरी चौदा रत्न होती, ती क्षीरसागरात पडली म्हणून समुद्र मंथन करून ती रत्न काढण्यासाठी त्यांनी मंदराचल पर्वत उपटला, समुद्र मंथन केलं. त्याचप्रमाणे देवांनी आता मला संकटात टाकलंय. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, काशीपासून दूर व्हावं लागणार म्हणून ऋषींना राग आला होता. त्यामुळे पृथ्वीसुद्धा कंपायमान झाली होती. अगस्ती आपल्या पत्नीसह विंध्याद्रीजवळ आले. विंध्याद्री अवाढव्य उंच स्वरूप घेऊन उभा होता. पण समोर अगस्ती मुनी आले, तपस्वी, आणि त्यातल्या त्यात काशी सोडल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये असलेलं दुःख, डोळ्यामध्ये अंगार आणि मनामध्ये प्रचंड उद्वेग, हे जेव्हा त्यांनी पाहिलं, चटकन तो खाली वाकला आणि खाली वाकून तो अगस्ती मुनींना वंदन करू लागला. तो म्हणाला, स्वामी स्वामी, आपण इथपर्यंत आलात, काय आज्ञा आहे, मी काय सेवा करू? त्यावेळेला अगस्ती मुनी म्हणतायत, विंध्या विंध्या, तू बुद्धिमान आहेस आणि सद्गुणी आहेस, मला दक्षिणेकडे जायचं आहे. त्यांनी नमस्कार केला, स्वामी स्वामी जा. त्यांनी इतकं लघुरूप घेतलं, इतकं लघुरूप घेतलं की विंध्याद्री पर्वत सहज अगस्ती मुनींना ओलांडता आला. अगस्ती मुनींनी जसा तो विंध्याद्री पर्वत ओलांडला, उत्तरेकडून ते दक्षिणेकडे आले, तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा जेव्हा नमस्कार केला तेव्हा ते म्हणाले, हे बघ, आता जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू असाच लघु आणि मी येईपर्यंत असाच वाकून राहा. श्रोते हो, ज्या वेळेला अगस्त्य मुनींनी अशा प्रकारे त्याला आज्ञा केली, त्यांनी ती आज्ञा शिरसावंद्य मांडली. उलट त्याला आनंद वाटला की अरे बरं झालं, निदान ऋषींनी मला काही शाप दिला नाही. तिथून अगस्ती मुनी दक्षिणेकडे यायला लागले. मुनिवर अगस्ती गोदावरीच्या रमणीय तटावर आले. मनामध्ये काशी सोडल्याचा उद्वेग होताच, मनामध्ये काशी सोडावी लागली याचं दुःख होतच. चालत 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 दक्षिणेकडे येत असताना अगस्ती मुनींची स्वारी कोल्हापूरला पोहोचली. तिथे त्यांनी हात जोडून महालक्ष्मीला वंदन केलं आणि महालक्ष्मीची तिथे स्तुती केली. महर्षी अगस्ती म्हणतायत, मातर नमामि कमले कमलायताक्षी श्री विष्णुहृत् कमलवासिनि विश्वमात क्षीरोदजे कमल कोमल गर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं नमतां शरण्ये. त्वं श्रीरूपेन्द्र सदने मदनैकमातर ज्योत्स्नासि चंद्रमसि चंद्रमनोहरास्ये. सूर्ये प्रभासि च जगत्त्रितये प्रभासि लक्ष्मी प्रसीद सततं नमतां शरण्ये. त्वं जातवेदसि सदा दहनात्मशक्तिर् वेधास्त्वया जगदिदं विविधं विदध्यात् विश्वंभरोऽपि बिभ्रुयादखिलं भवत्या लक्ष्मी प्रसीद सततं नमतां शरण्ये. त्वत्यक्तमेतदमले हरते हरोऽपि त्वं पासि हंसि विदधासि परावरासि. ईड्यो बभूव हरिरप्यमले त्वदाप्त्या लक्ष्मी प्रसीद सततं नमतां शरण्ये. शूरः स एव स गुणी स बुधः स धन्यो मान्यः स एव कुलशीलकलाकलापैः. एकः शुचि स हि पुमान् सकलेऽपि लोके यत्रापते तव शुभे करुणाकटाक्षः. यस्मिन् वसेः क्षणमहो पुरुषे गजेष्वे स्त्रीण्ये तृणे सरसि देवकुले गृहिण्ये. रत्ने पतत्रिणि पशौ शयने धरायां सश्रीकमेव सकले तदिहास्ति नान्यत्. त्वत्स्पृष्टमेव सकलं शुचितां लभेत त्वत्यक्तमेव सकलं त्वशुचीह लक्ष्मी. त्वन्नाम यत्र च सुमङ्गलमेव तत्र श्रीविष्णुपत्नी कमले कमलालयेऽपि. लक्ष्मीश्रियञ्च कमलां कमलालयाञ्च पद्मारमां नलिनयुग्मकराञ्च माञ्च क्षीरोदजामृतकुम्भकरामिराञ्च विष्णुप्रियामिति सदा जपतां क्व दुःख. विष्णुप्रियामिति सदा जपतां क्व दुःख. श्रोते हो, आठ श्लोकांचं हे अष्टक त्यांनी जगदंबेसमोर म्हटलं. ते मुद्दाम जसं आहे तसंच सगळ्या श्रोत्यांच्या कानावर पडावं म्हणून मुद्दाम पूर्ण ते स्तोत्र म्हटलं. या स्तोत्रामध्ये त्यांनी लक्ष्मीची स्तुती केली, हात जोडून लक्ष्मीची प्रार्थना केली. अगस्ती मुनींच्या प्रार्थनेला जगदंबा प्रसन्न झाली. साक्षात जगदंबा प्रकट झाली. मुनींनी तिचं दर्शन घेतलं, लोपामुद्रेंनी तिचं दर्शन घेतलं. ज्या वेळेला साध्वीनी दर्शन घेतलं तेव्हा जगदंबेनी तिची स्तुती केली. अहो, लोपामुद्रेला आलिंगन दिलं, तुला अखंड सौभाग्य लाभो असा वर दिला. आणि पुढे म्हणाली, मोठ्या मोठ्या दैत्यांना मारताना माझा जो क्रोधाग्नी प्रज्वलित झाला तो तुला आलिंगन दिल्याने शांत झाला. श्रोते हो, आपण जे काल पतिव्रतेचे लक्षण आणि पतिव्रता काय करू शकते हे ऐकलं, तर आज आपल्याला हे ऐकायला मिळालं की तिला आलिंगन दिल्याने महालक्ष्मीच्या मनामध्ये, शरीरामध्ये असलेला दाह शांत झाला. त्यानंतर अंबा अगस्ती मुनींना म्हणाली, तुम्ही उभयता आनंदवनात राहत होतात, पण परोपकारामुळे तुम्ही काशीपुरीचा वियोग झाला तरी तो तुम्ही सहन केला, त्यामुळे मी तुम्हाला आशीर्वाद देते. आत्ता तुम्ही माझी जी काही स्तुती केली, जगन्माता महर्षींना म्हणतीये की तुम्ही आत्ता जी माझी स्तुती केली त्या स्तुतीचं जो कोणी पठन करेल त्याला माझ्या सानिध्य जागा मिळेल. अगस्ती मुनींनी हात जोडले. ते म्हणाले, आकाशाहून थोर चारी वेदांचे सार असे काशीपूर मला पुन्हा प्राप्त होईल, असं काहीतरी करा आई. जगदंबा म्हणाली, हे बघ अगस्ती मुने, तुझी इच्छा एकोणतीसाव्या द्वापारात पूर्ण होईल. महादेव तुझवर कृपा करतील, तू पुन्हा काशीला वास करशील, चारी वेदांचे मंथन करून अठरा पुराण कथन करशील आणि कृष्ण द्वैपायन म्हणून तुझी प्रसिद्धी होईल. या वरदानाने संतुष्ट होऊन अगस्ती मुनी म्हणाले, प्रलयकाली ही काशी नाश पावेल की अविनाशी राहील ते मला सांगा. तेव्हा स्वतः कोल्हापूर निवासिनी जगन्माता महालक्ष्मी अगस्ती मुनींना म्हणायला लागली, हे मुनी, हे बघ, प्रलय पाच प्रकारचे आहेत. सूर्योदय झाल्यानंतर सूर्यास्त झाला की अंधार, सगळा व्यवहार बंद, हा नित्य प्रलय. एकाचा नाश होतो तेव्हा दुसरा त्याचं रक्षण करतो. यास्तव साधू देहातीत असतात, याला अत्याधिक प्रलय म्हणतात. अग्नी आणि उदक यात युद्ध होऊन अपार जीवहानी होते, संहार होतो, त्याला म्हणतात भौतिक प्रलय. हा तिसरा प्रलय. काळाने केलेला अंत हा चौथा प्रलय, नैमित्तिक प्रलय. आणि पाचवा आणि शेवटचा ब्रह्मांड प्रलय. या ब्रह्मांड प्रलयाच्या वेळी चारी खाणी जीवांचा संहार होतो. ब्रह्मदेवास समाधी लागते. आठ हजार युग झाली की ब्रह्मदेवाची एक रात्र एक दिवस पूर्ण होतो आणि ब्रह्मदेवाची समाधी सोळा हजार वर्षपर्यंत राहते. बाराही सूर्य तापतात, सप्तद्वीप जलमय होतात, प्रलय होतो. त्यावेळी सर्व जीवजंतू पंचमहाभूतात विलीन होतात. ब्रह्मदेवाची समाधी उतरती म्हणजे तो सर्व उदकांचे आचमन करतो, मग पुन्हा जसं वाटेल तसं जीव निर्माण करतो. हा ब्रह्मदेवाचा नित्यप्रलय. आणखी एक महाप्रलय आहे. शंभर वर्ष आवर्षण पडल्यामुळे सगळीकडे पाणी आटल्या जातं, पृथ्वी जळून जाते, शेषाचा विषाचा नळ पेटतो, सप्त पाताळ जळतात. मग एक शतसंवत्सरपर्यंत अखंड वृष्टी होत राहती. सर्व त्रैलोक्य जलमय होतं. शंकराच्या तिसऱ्या डोळ्याच्या अग्नीने एकवीस स्वर्गमंडळ जळून राख होतात आणि ती पाण्यात मिळून जाते. तेव्हा महादेव काशीपुरी जीवजंतूसह आपल्या त्रिशूळावर धारण करतात.
ही त्रिशूळावर धारण केलेली काशी ते आकाशात एकवीस स्वर्गापलीकडे नेतात, म्हणून ही काशी अविनाशी आहे. म्हणून प्रलयकाळी पण काशीचा नाश होत नाही. प्रलयकाळी रुद्र झाडांच्या बियांप्रमाणे राहतो. आता हे मुनी, काशीचा महिमा समजावून घेण्यासाठी तू शिवपुत्र कार्तिक स्वामींना भेट, असं जगदंबेने सांगितलं. त्यावेळेला तिथून महर्षींची स्वारी निघाली. पुढे घटनाक्रम काय काय घडला आणि काशीचं महात्म्य अगस्ती मुनींनी कसं ऐकलं, श्रवण केलं ते आपल्याला ऐकायचं आहे क्रमाक्रमाने. तर पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक नऊ वाजता. जय जय रघुवीर समर्थ.